पाऊले चलती पंढरीची वाट असं म्हणत सर्व वारकरी आता पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झालेले आहे. काल वेळापूरचा मुक्काम आटपून आता हे सगळे वारकरी पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झालेले आहे आणि आज यांचा सगळ्यांचा मुक्काम हा बंडी शेगाव या गावात असणार आहे. आणि हे सगळे वारकरी आता सकाळच्या सुमारास पंढरपूरच्या दिशेने पुढे मार्गस्थ झालेले आहेत. आपल्यासोबत काही वारकरी आहेत. माऊली, कधी निघाला सकाळी?
आज का सकाळी पाच वाजल्यापासून निघाला.
पाच वाजल्यापासून निघाला. आता सकाळ सकाळी किती किलोमीटर चालणं झाले?
हा, दोन चार झालं असेल.
दोन चार.
हम्म.
आता नाही, साधारण नऊ वाजले आता झाले असतील, साधारण एक पाच सहा किलोमीटर चालू झाले असतील.
हम्म. हम्म, झालं.
विसावासाठी थांबले होते का?
नाही अजून. थांब, नाही अजून.
नाही अजून. सकाळची न्याहारीच नाही अजून.
नाही अजून.
बर, कधी करायचं मग?
आता थोडे वेळ म्हणजे बारा बारा एक वाजता.
बारा वाजता. भूक लागत नाही
तो नाश्ता देते ती की.
मग?
हा, नाश्ता.
बर, ठीक आहे.
हा.
आता आणखी काही वा- बरं, तुम्ही हे डोक्यावरती हे सगळं घेतलंय, जड लागत नाही तुम्हाला?
लागतंय की.
मग तरी पण तरी पण चालतंय.
चलतो, काय करा.
बर, आपण हे सगळे पाहतोय की या सगळ्या महिला ज्या आहेत त्या आपल्या डोक्यावरती आपलं जे सगळं सामान आहे ते सगळं घेऊन अ, पुढे चाललेले आहेत. त्यांना त्याचा कुठल्याही प्रकारचा तणाव किंवा जड वाटत नाही आणि हेच त्यांचं एक वेगळं पण आहे. आपल्यासोबत इथले वारकरी आहेत जे सकाळपासूनच चालायला सुरुवात त्यांनी केलेली आहे. माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
कधीपासून चालायला सुरुवात केली सकाळी?
सकाळी पाच वाजल्यापासून.
सकाळी पाच वाजल्यापासून. कुठून आले तुम्ही?
हा, गावाचं नाव हे ना वेळापूरून.
नाही नाही, गाव तुमचं मूळ कुठलं?
बावी, तेरखेड बावी, तेरखेड बावी.
हा, बर. आणि आता किती वर्ष झाले वारी करताय?
तीन वर्ष झाले.
तीन वर्ष झाले. बर, काय अनुभव आहे वारीचा तुमचा?
भरपूर अनुभव. अनुभवला काय, सगळं सुखच आहे, सगळं आनंदी आनंदी आनंदच होतो ना.
काय काय मिळतं वारी करून?
काय मिळाय काय तप आनंदच आहे.
वारी करून आनंद मिळतो.
हो, दुसरं काय, आनंदच आहे सगळा, जिकडं तिकडं आनंदी आनंद.
बर, हा, होय.
हो.
बर, आता काय किती साधारण लोक असतील या सोहळ्यामध्ये?
आमच्या पूर्ण सोहळ्यामध्ये बरेच तरी दहा एक लाखाच्या पुढे असतील.
नाही नाही, पूर्ण सोहळ्यामध्ये दहा एक लाखाच्या, साधारण पाच साडेपाच लाख असतील,
हो. नाही नाही, वरी आहे दुईकडे मिळून.
त्यापेक्षा जास्त आहे.
हो,
बर, माऊली, काय सोहळा किती किती वाटतोय?
सोळा चार ते पाच लाख लोक आहेत ह्या माऊली सोहळ्यामध्ये
वर असतील.
बर,
हा, तुकाराम महाराज.
आणि तुकाराम महाराजचे वेगळे.
हा, आणि पंढरपूर पर्यंत किती होतील?
पंढरपूरमध्ये दहा ते बारा लाख.
दहा ते बारा लाख.
हो.
बर, विनेकरी, विनेकरी काय वाजवतोय का नाही?
बोला आणखीन काय?
वाजवायचा नसतो.
आवाज येतोय का आमच्या ह्याच्यात? येतोय का? आपण आणखी काही वारकऱ्यांशी पुढे बोलूया. पॉज कर. आता इकडनं काही वारकरी धावत गेलेले आहेत. नेमकं काय झालं? काय धावताय मावशी? काय धावताय?
बाकीचे धावत आहे म्हणून मी धावत आहे.
बाकीचे धावतायत
अभंगामध्ये ओळाली, अभंगामध्ये ओळाली, तुका म्हणे पळा तर पळा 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 पळा
पळा पळा पळा. इथनं तुकाराम महाराजांना पंढरपूर दिसलं होतं म्हणून ते म्हणले होते की आता धावत सुटून पळा पळा.
पळा पळा, धावा सोडून पळा.
तुम्हाला दिसलं का नाही पंढरपूर?
दिसलं ना, दिसलं <laughs> बिलकुल.
दिसलं. बर, कधीपासून वारी करताय?
आम्ही या वर्षीच पहिल्या वर्ष आहे आणि खूप छान, खूप आनंद सोहळा.
बर, पहिल्या वर्षीचा काय अनुभव आहे? खूप छान. बर बर, काय मनात काय भावना येतात?
स्वर्गी पण हा आनंद सोहळा नाही, इतका आनंद सोहळा आहे. काही नाही, बस देवाचं दर्शन, पंढरी दर्शन, बस काही भावना नाही.
या ठिकाणी आपण पुढे पाहतोय की वारकऱ्यांचे अनेक खेळ या ठिकाणी खेळले जात आहेत. आपण पाहतोय की या ठिकाणी वारकऱ्यांचे जे खेळ आहेत ते या ठिकाणी खेळले जात आहेत. आता हे सगळे वारकरी पुढे धावत सुटत पळत निघालेले आहेत. हा जो मुवमेंट आहे याला धावा असं म्हटलं जातं. या ठिकाणाहूनच तुकाराम महाराजांना पंढरीचं दर्शन झालं होतं आणि त्यामुळेच तुका तुकाराम महाराजांच्या अभंगामध्ये याचं वर्णन देखील केलेलं आहे, याचं प्रमाण देखील आढळून येतं. आणि इथून सगळे वारकरी धावत पळत सुटत पंढरी गाठण्यासाठी इकडून पळत जातात. आपल्यासोबत महाराज आहेत. महाराज, काय सांगाल, कसा असतो वारीचा सोहळा, तुम्ही काय अनुभवलात?
या सोहळ्याबद्दल कितीही वर्णन केलं तरी आपल्यासारख्या या मनुष्याकडून या पालखीचं अवर्णनीय असं वर्णन आहे. जे साधू संतांनी आपल्याला जे मार्ग दाखवला त्या मार्गावर, त्या विश्वासावर, त्या शब्दावर विश्वास ठेवून हे सर्व वारकरी पंढरीची वाटचाल करीत असतात की जेणेकरून या दुःखरूप संसारामध्ये सुखाची जर प्राप्ती, सुखाची अनुभूती जर कशामध्ये असेल, खरं सुख जर कशामध्ये असेल तर ते साधू संतांच्या समागमामध्ये, साधू संतांच्या सहवासामध्ये असते. आणि ते सुख मिळवण्याकरिता हे सर्व वारकरी पांडुरंग परमात्म्याच्या भेटीकरिता या ठिकाणून सर्व ज्ञानोबारायाच्या सोबत निघालेले आहे.
नक्कीच सगळे सगळे नामस्मरण करतायत, ज्ञानोबरायांचा गजर करतायत. या वारीने प्रत्येकाला भरभरून काय काय दिलंय, वारीने तुम्हाला काय दिलंय?
मला सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे ज्ञानोबारायाने, भगवान पांडुरंग परमात्म्याने जे समाधान या जीवनामध्ये, या युगामध्ये जे हरवलेलं आहे ते समाधान आम्हाला या पांडुरंग परमात्म्यापासून आणि साधू संतापासून हे सर्वात महत्वाचं आम्हाला मिळालेलं आहे.
नक्कीच सगळ्यांना, प्रत्येक वारकऱ्याला आणि प्रत्येक मनुष्याला आपल्या आयुष्यामध्ये काय हवं असेल तर ते धनदौलतीपेक्षा सुख आणि समाधान हे एवढंच फार मौल्यवान असतं कुठल्याही मौल्यवान किमतीपेक्षा किंवा रकमेपेक्षा. त्यामुळे हे सगळे वारकरी फक्त ईश्वराकडे, आपल्या पांडुरंगाकडे, आपल्या लाडक्या विठुरायाकडे फक्त सुख आणि समाधान हे एवढ्या दोनच गोष्टी मागण्यासाठी ही एवढी धावपळ त्यांची ही चाललेली आपल्याला पाहायला मिळते.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.